आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
पाच वर्षांच्या कामगिरीची चमक, विजय भोसले यांचे पुनरागमन ठरते चर्चेत. पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असून कागल तालुक्यातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. त्यात यमगे पंचायत समिती हा कायमस्वरूपी हाय व्होल्टेज भाग राहिला आहे. या मतदारसंघातून माजी सदस्य विजय महादेव भोसले यांचे नाव पुन्हा एकदा अग्रस्थानी घेतले जात असून प्रबळ दावेदार म्हणून त्यांच्याकडे मतदारांचे लक्ष केंद्रित झाले आहे. दोन हजार सतरामध्ये यमगे विभागातून निवडून येत भोसले यांनी आपल्या कार्यक्षम नेतृत्वाची छाप उमटवली होती. पंचायत समिती उपसभापती म्हणून काम करताना त्यांनी अनेक लोकाभिमुख निर्णय घेताना गावांना विकासाच्या दिशेने नवीन गती दिली. यमगे, चिमगाव, कुरुकली, सुरुपली, शिंदेवाडी, सोनगे, अवचितवाडी या गावातील अनेक रस्ते विकासाचे काम पूर्ण झाले आहे. दलित वस्त्यांमध्ये सुधारणा, पायाभूत सुविधा उभारणी, आरोग्यविषयक उपाययोजना अशा महत्त्वाच्या प्रकल्पांना त्यांनी प्राधान्य दिले. भोसले यांचा प्रसन्न स्वभाव, सर्वसमावेशक दृष्टिकोन, प्रत्येकाशी निगडीत राहण्याची शैली यामुळे मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. कार्यकर्त्यांचे व्यापक जाळे आणि विचारपूर्वक आखलेली रणनीती यामुळे त्यांची निवडणूक तयारी लक्षणीय दिसत आहे. आपल्या मतदारसंघाशी सातत्याने नाळ जुळवून ठेवणाऱ्या भोसले यांनी आजही जनतेशी असलेली पकड टिकवून ठेवली आहे. आगामी निवडणुकीत ते विकासाची हमी म्हणून मतदारांसमोर जात असून विरोधकांसाठी ते मोठे आव्हान ठरत आहे. स्वर्गीय खासदार व लोकनेते सदाशिवराव मंडलिक यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदेगटमधून विजय भोसले यांचे नाव अधिकृतपणे पुढे येत आहे. या राजकीय पाठीशीमुळे त्यांची दावेदारी आणखी ठोस बनल्याचे चित्र दिसून येत आहे. यमगे पंचायत समिती निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये विजय भोसले यांची दावेदारी अधिक मजबूत झाली असून त्यांच्या विकासात्मक कामगिरीवर जनतेने दाखवलेला विश्वासच त्यांची खरी ताकद असल्याचे स्पष्ट होत आहे.